काय सोनाली, झोप आली काय? झोप आली?
नाही.
नाही.
अरे बाबा, थोडे थोडे.
अरे जांभळे देते रे.
मग सकाळी लवकर उठायचे.
हा ना, मग तेच म्हणतोय, माझी एक डुकला झालाय तरी अजून लेतेस. रुद्र झोपलाय मस्तपैकी. मला कधी डुकला लागला हेच कळालं नाही.
तुमची झोप म्हणजे अंग टाकलं की झोप आहे.
दमतंय का दिवसभर? किती वाजले आता? काहीच टाईम नाही झाला.
10 वाजले तसे.
हां.
आता लवकर हे होते ना, त्यामुळं लवकर अंधार पडतो वाटतंय ना.
माझा तर एक डुकला झाला आहे मित्रांनो. जास्त काय टाईम झालेला नाही, फक्त 10 वाजल्यात आणि 10 वाजता माझा डुकला झालेला आहे. मी उठलोय तर पाहतोय तर सोनाली पण डुकलं घेते, म्हणजे डुकले म्हणजे थोडे थोडे.
बसले बसले.
बसले बसले लिहिता लिहिता डोळे झाकत असतील ना. किती म्हणजे किती लिहायचे, म्हणजे किती टाईम लिहायचे तुला?
बरंच.
हो का?
माझ्या मनावर आणि माझ्या झोपेवर.
ये पिल्लू लय मार खाल्ला आजीने, है ना? लय म्हणजे लय मार खाल्लेला आहे आज फॅमिली त्याने.
तुम्ही आल्याच नंतर लय हाणलंय मी.
परत आणला. मी आला तर रडत होता गाडीवर, गाडीवर किक मारली निघलं का तर लय रडत होतं.
तो शांत केला.
परत म्हणलंस मग?
परत ते रस्त्याकडे पळत होते.
नाही, आता जरा थोडं त्याला शिस्तच लावायची आहे. तर पाहू शकतो फॅमिली सोनालीचं अक्षर.
हा ना. ए. विषय अक्षरावर आले मग झाकून घ्या.
काय झालं?
अक्षर माहित नाही तुम्हाला, फार्मसीचं अक्षर ओळखत नसते.
बरं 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 बरं, तुला काही प्रॉब्लेम नाही आहे. मी घेतो झोपून. झोप आलेली आहे मला. ऐक ना, झोप आली असली तर झोपून घे, बाकीचं राहिलं नंतर लिही.
नाही बाबा, नंतर कवा?
उद्या परवा दिवशी. उद्या चेक करायची का?
माझे डोळे उद्या चेक करत असले आज उघडत असतात.
अरे बाबा, खरे खरे खरे. मग काय नाही विषय. मग good night, sweet night, good night. खूप छान छान ते. झोपू मी?
झोपा ना, तुम्हाला काय काम.
तर फॅमिली तुम्हाला पण गुड नाईट. तुम्ही हा सकाळी जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला गुड मॉर्निंग, दुपारी बघत असाल तर गुड आफ्टरनून, संध्याकाळी बघत असाल तर गुड इव्हिनिंग. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी ना सबस्क्राईब करा. पहिले व्हिडिओ जर नसतील पहिले ते पण पहा. पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. Bye Sonali, good night.